गोंदियातील रेलटोली धोटे सुतीकाग्रह दवाखानाचा मुहूर्त केव्हा? गोंदियातील रेलटोली परिसरात धोटे सुतिकागृह दवाखाना नगरपरिषद अंतर्गत येत असायचे. या सुतिकागृहामध्ये आपले उपचार करत महिला येत असेत, परंतु हळूहळू या दवाखान्याची जीर्णावस्था झाल्यामुळे हे दवाखाना बंद करण्यात आला आणि त्यामुळे जीर्ण झालेले इमारतीची नवीनीकरण करता विधान परिषद सदस्य डॉक्टर परिणय फुके यांच्या पुढाकाराने हीच नवीन इमारत बांधण्यात आली व महत्त्वाचे म्हणजे डॉक्टर परिणय फुके दुसऱ्यांदा विधान परिषदेचे सदस्य झालेत. हे विशेष नेमकं काय आहे, कारण ज्यामुळे हा दवाखाना सुरू झालेला नाही. नागरिकांनी लवकरात लवकर दवाखाना सुरू करण्यात यावे अशी मागणी करत आहेत. देवेंद्र बिसेन, गोंदिया.
आमच्या वार्डामध्ये सफाई नालीवाले कर्मचारी डेली सफाई करतात, पण जो नालीतून काढलेला कचरा राहते, डस्टबिनमध्ये जो कचरा राहते, हे उचलून नाही राहिले. मी दोन तीनदा त्यांना म्हटलंही, कामगार आपला नगर परिषदमध्ये कंप्लेंट दिलो. त्या लोकांनी आमच्याकडे ट्रॅक्टर आहेत पण माणसं नाही आहेत, कर्मचारी नाही आहेत, काम करणारे नाही आहेत, आम्ही ट्रॅक्टर पाठवू शकत नाही. फक्त आमच्या वार्डामध्ये एक ठणसा हाकर येते, हाकरासोबत फक्त एक माणूस पाठवतात. तो एक हॉकरने एक माणूस किती कचरा उचलणार आहे? कचऱ्याचं साम्राज्य उभं आहे, दिवसेंदिवस कचरा वाढून राहिला आहे, कमी नाही होऊन राहिलेला आहे. होते प्रशासन बसलेलं आहे, सगळं काही कर्मचारी कमी जास्त होतात, त्यासाठी आम्ही नाही म्हणत, पण कचरा उचलणं हा एक महत्त्वाची गोष्ट आहे. काहून की आता पावसाळा लागलेला आहे, त्या कारणाने आता डेंग्यूचे प्रकोप, बिमारीचे प्रकोप हे खूप वाढतील. म्हणून एकच विनंती आहे प्रशासनाला की हे ज्या लवकरात लवकर कचरा उचलण्यात यावे, एवढा मी विनंती करतो सी ओ साहेबांना. पण काही काही लोक आता वार्डाचे त्यांना जो दिला जाते माईक, ते म्हणतात की पार्षदची जिम्मेदारी आहे, त्यांनी नगर परिषदला जाऊन म्हणल्या पाहिजे कचरा उचलण्यात यावे. आम्ही आपल्याकडून पूर्ण प्रयास करतो, सगळं काही करतो. डेली रुटीनचे आम्ही आम्हाला आमची स्वतःची इच्छा राहते की वार्डामध्ये स्वच्छता राहावे, चांगल्या राहावे, हे आमची इच्छा राहते. पण होते कधी कधी प्रॉब्लेम येतात, तोही निवारण होऊन जाईल. आणि सफाई करण्याचा आमचा एक उद्देशच राहते ना, सफाई आम्ही करू नये ही आमची इच्छा आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.